ओम नमो आद्य सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर पौर्णिमेची रात्र चंद्राची प्रखारता जास्त असते. दूध उकळून चंद्राला अर्पण करण्याची परंपरा आहे. या रात्री लक्ष्मीपूजन आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी मोठं महत्त्व असतं. पण या दिवसाचे काही गुपित नियमसुद्धा आहेत, तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत. कोजागिरी पौर्णिमेला या दिवशी चंद्र अगदी मोठा, तेजस्वी आणि सुंदर दिसतो. पण यामागचं खरं महत्त्व आहे की आणि आपण दूध उकळून ठेवतो का, जागरण करतो, याची माहिती फार कमी लोकांना माहिती आहे. बघा, अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. याला शरद पौर्णिमासुद्धा म्हणतात, हो, कोजागृतीसुद्धा म्हणतात. आता कोण जागा आहे असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. आपल्या श्रद्धेनुसार लक्ष्मी माता या रात्री घराघरात फिरतात आणि पाहतात की कोण जागा आहे. जो जागा राहतो, स्वच्छता ठेवतो, पूजा करतो, त्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. तर बघा, बहुतेक ठिकाणी या दिवशी काय करतात की घराची स्वच्छता छान करतात. तर त्याचबरोबर वर्षभरात चंद्र अनेकदा पौर्णिमेला दिसतो, पण कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र सर्वात तेजस्वी आणि मोठा दिसतो. यावेळी चंद्र पृथ्वीच्या खूप जवळ असतो, त्यामुळे त्याचा प्रकाश खास शुद्ध आणि शुभ मानला जातो. आपल्या परंपरेत असं सुद्धा आहे की हा चंद्र अमृता सिरिखा असतो, म्हणजेच त्याच्या प्रकाशात आरोग्य, शांतता आणि ऊर्जा मिळते. म्हणून या दिवशी चंद्रप्रकाशात दूध ठेवतात, कारण मान्यता आहे की त्या दुधात चंद्रकिरणाचे गुण येतात. तर आपल्या एका वर्षामध्ये 12 पौर्णिमा येतात, पण 12 पौर्णिमापेक्षा कोजागिरी पौर्णिमा जी अश्विन महिन्यामध्ये येते ही सगळ्यात महत्त्वाची पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमाला आपल्याला काही नियम पाळायचे असतात, काही चुका टाळायच्या असतात, जेणेकरून आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आशीर्वाद राहावा, आपल्या पती मुलांची प्रगती व्हावा. आपण जेवढं काही देवीचे 9 दिवस उपासना केली ते ते आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला फळ मिळतं. त्याच्यामुळे आपल्याला काही नियमाचं, काही गोष्टीचं, काही वस्तू द्यायच्या नसतात, ते सुद्धा आपल्याला इथे पालन करायचं असतं. तर त्याचबरोबर बघा, कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र म्हणजे तेज, समृद्धी आणि आरोग्याचा प्रतीक. तो फक्त बघायला सुंदर नसतो, तर त्याच्या प्रकाशाला धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमाचं नक्षत्र साधारणपणे अश्विन पौर्णिमाला कोजागिरी पौर्णिमा चंद्र अश्विन, भरणी किंवा मेष राशीतील नक्षत्रामध्ये असतो. काही वर्ष तो मेष राशीच्या भरणी नक्षत्रात, तर काही वेळा वृषभ राशीच्या कृतज्ञ नक्षत्रात पण येतो. याचा अर्थ त्या दिवशी चंद्राची स्थिती विशेष बलवान मानली जाते. भरणी आणि कृतज्ञ नक्षत्रात असलेला चंद्र ऊर्जा, तेज आणि समृद्धी देतो असं मानलं जातं. म्हणूनच या पौर्णिमेला चंद्रप्रकाशात दूध ठेवणं पिण्याचं परंपरा आहे. त्यात अमृत तुतलं म्हटलं गेलं जातं.
पिण्याची परंपरा आहे. त्याला अमृततुल्य म्हटलं सुद्धा जातं. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र साधारणतः मेष वृषभ राशीत भरणी किंवा कृतज्ञ नक्षत्रात असतो आणि यामुळे त्याला विशेष महत्त्व शुभ मिळतं. तर त्याचबरोबर बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी आणि गरुड मान्यता अशी सुद्धा आहे. या पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी माता विष्णूबरोबर आपल्या वाहनावर गरुडावर बसून पृथ्वीवर फिरतात. त्या घराघरामध्ये डोकवतात आणि पाहतात कोण जागा आहे, कोण माझं स्वागत करतंय. जो दिवा लावतोय, स्वच्छता ठेवतोय, चंद्राला नमस्कार करून जागा राहतो, त्या घरात लक्ष्मी स्थिरता असते. उलट जो आळशी अंधार ठेवतो, झोपतो, भांडण करतो, त्याला लक्ष्मी मातेची कृपा मिळत नाही असं सुद्धा मानलं जातं. गरुड म्हणजे शक्ती आणि वेगाचं प्रतीक, लक्ष्मी म्हणजे संपत्ती, समाधान आणि सौभाग्याचं प्रतीक. तर समृद्धी लक्ष्मी ही शक्ती गरुड सोबत येते. म्हणजेच बघा, लक्ष्मी जर तुम्हाला टिकवायची असेल तर आपल्याकडे परिश्रम, जागरूकता आणि शक्ती असलीच पाहिजे. जागरण करा, घराजवळ लक्ष्मी मातेचं स्वागत करा, त्या गरुडावर बसून तुमचं घर गाठतील. कोजागिरी पौर्णिमा दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला असते, परंतु आगामी वर्ष 2025साठी ती 12 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी केली जाईल. तर या दिवशी चंद्रप्रकाशात दूध ठेवले जाते आणि खीर वाटली जाते. तर कोजागिरी पौर्णिमा 2025 तारीख बघा 12 ऑक्टोबर 2025. तर तिथी आहे अश्विन महिन्याची पौर्णिमा. तर पौर्णिमा तिथी 12 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 16 वाजता सुरू होईल आणि 13 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 8 वाजून 2 मिनिटा वाजता संपेल. तर या दिवशी चंद्रप्रकाशात सर्वात तेजस्वी असतो. या दिवशी चंद्रप्रकाशातून अमृतवृष्टी होते. या श्रद्धेमुळे लोक चंद्रप्रकाशात दूध आटवून ठेवतात आणि ते वाटतात. देवी लक्ष्मी पृथ्वीवर संचार करते असा सुद्धा समज आहे आणि त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलामध्ये असतो. चंद्राची किरण विशेष अमृतमय गुणांनी युक्त असतात. श्रीकृष्ण 16 कलांचे अवतार मानले जातात. द्वापार युगात वृंदावनमध्ये भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसोबत रात्री रसक्रीडा महाली. शारदीय नवरात्रातली पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025, वार सोमवार. तर कोजागिरी पौर्णिमेचा मुहूर्त आहे बघा. कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त म्हणजे तुम्हाला पूजेची, ज्या दिवशी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला पूजा करायची आहे, पूजेची मांडणी करायची आहे, तर 6 ऑक्टोबर रात्री 11 वाजून 45पासून तर 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34पर्यंत कोजागिरी पौर्णिमा आहे. तर कोजागिरी पूजेसाठी 49 मिनिटाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर सूर्योदय 6 ऑक्टोबर सायंकाळी 5 वाजून 27 वाजता होईल.
तर तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे इथे 12 वाजून 3 मिनिटाला AMला तुम्हाला इथे पूजाची मांडणी करायची आहे. सायंकाळचा वेळ शुभ आहे. सायंकाळी सूर्यसमाई किंवा झेबलावरी काही वेळ या वेळात जर तुम्ही पूजा केली तर अतिउत्तम. तर ज्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ज्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते तर त्या दिवशी सकाळी उठून स्नान करून उंबरठ्यावरील पांढऱ्या तांदळाच्या पिठाची रांगोळी काढा. कमळ, शंख, स्वस्तिक किंवा लक्ष्मी पायाचे ठसे काढणे विशेष शुभ मानले जाते. तर उंबरठ्यावरती हळदीचं लिंपण पण करावं. हळदीचं लिंपण का करावं? तर बघा, हळद ही मंगल आणि लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. उंबरठ्यावरती हळदीचं लिंपण लावल्यावर घर शुद्ध पवित्र होतं आणि लक्ष्मीचं स्वागत. मान्यता आहे की कोजागिरीच्या रात्री लक्ष्मी माता घराघरात फिरते. हळदीचा पिवळा रंग तिला अत्यंत प्रिय आहे. उंबरठ्यावर हळद लावल्याने लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि समृद्धी टिकते. नकारात्मक शक्ती दूर ठेवते. हळदी सात्विक व ऊर्जात्मक गुण असतात, त्यामुळे दाराजवळ नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य किंवा अलक्ष्मीचा प्रभाव टिकत नाही. आरोग्य व वातावरण शुद्ध करते. हळदीचं नैसर्गिक गुण जीवाणूनाशक आहे, त्यामुळे दारातून येणारा प्रत्येक जण शुद्ध ऊर्जेचा संपर्क अनुभवतो. तर हळदीचं लेपन कसं करावं? तर बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी घर साफ करा. पाण्यात थोडी हळद मिसळून पेस्ट तयार करा. उंबरठ्यावर हळदी हाताने किंवा छोट्याशा कपड्याने लिंप लावावा. त्यावर हळदी कुंकाने स्वस्तिक, ओम अथवा कमळ चिन्ह काढलं तरी अजून उत्तम. दारासमोर एक दिवा लावावा. तर अशा पद्धतीने केल्यास लक्ष्मीचा वास घरात टिकतो आणि दारिद्र्य लक्ष्मी घरात प्रवेश करत नाहीत. तर तुम्ही हळदीचं लिंपण करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला लक्ष्मीचं आव्हान मंत्र म्हणायचं आहे की जे आहे श्री ही श्री महालक्ष्मी नमः. तुम्हाला हे सुद्धा मंत्राचा जाप करायचा आहे. हाचा जाप करत असताना हळद लावताना लक्ष्मी माता माझ्या घरात सदैव वास कर अशी भावना ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला सात्विक चिन्ह करताना मंत्र म्हणायचा आहे, ओम सात्विकाय नमः. हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढताना हा मंत्र म्हटला तर घरात मंगलमय वातावरण निर्माण होतं. दीप लावताना हा मंत्र म्हणायचा आहे, शुभ करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. या उंबरठ्यावर ठेवलेला दिवा प्रज्वलित करताना हा दीप मंत्र म्हणावा. लक्ष्मी स्तुती तर ओम लक्ष्मीय नमः, ओम पद्र ओम धनदाय नमः. तर तुम्हाला या थोडक्यात लक्ष्मी मातेचे 3 नावं उच्चारले तरी पुरीस फल मिळते. तर तुम्हाला ह्या मंत्रांचा जाप करायचा आहे. त्याचबरोबर उंबरठा स्वच्छ करा, हळदीचा तर त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडावे. संध्याकाळी घराच्या दारावर थोडं गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावं. यामुळे उंबरठ्यावर शुद्ध शुद्ध होतं आणि घरात नकारात्मकता ऊर्जा येत नाही आणि सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. हळदी कुंकवाचा शिडकावा म्हणजेच हा उंबरठ्यावर हळदी कुंकू लावा, यामुळे मंगल आणि लक्ष्मीचं आगमन होतं. तर उंबरठ्यावरती कधीही झाडू, जोडे, चप्पल ठेवू नका. कोजागिरीच्या रात्री दार स्वच्छ, प्रकाशमान आणि आकर्षक असावं, कारण म्हणतात लक्ष्मी स्वच्छता आणि उजेडातच येते. अंधार किंवा कोजागिरी दिवशी तुम्हाला तोरणसुद्धा बनवायचं आहे.
तर त्याचबरोबर पौर्णिमेच्या
दाराच्या वर आंब्याचे पानं किंवा अशोकाचे पानं बांधून तोरण करा. ताज्या फुलांचे तोरण म्हणजेच की बघा गोंधू, मोगरा लावले तरीही शुभ परिणाम मिळतो. तर पूजा करताना पाट किंवा अर्पण ठिकाणी लाल पिवळा कपडा पसरावा. तर त्यावर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची मूर्ती प्रतिमा ठेवा. मूर्तीसमोरील जागती दीप, तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, जेणेकरून तो रातभर प्रज्वलित राहील. तर मागे किंवा बाजूला अगरबत्ती ठेवावी आणि खीर, तांदूळ, गोड पदार्थ एका स्वच्छ बरणीत भरून ठेवावे. खिरीचा भंडारा चाळणीने झाकून बारीक जाळीने ठेवावे. चंद्रप्रकाशात ठेवण्यासाठी फुले, गुलाब, अक्षदा, पान, फळ अर्पण करण्यासाठी नजीक ठेवा. तर तुम्हाला लक्ष्मी मातेला हळद कुंकू लावून हार पुष्प वाहून तिला नैवेद्य ठेवून नैवेद्यामध्ये तुम्ही खीर ठेवू शकता. तर काही लोक नैवेद्यामध्ये खीर ठेवतात, तर काजू, बदाम, चारुळे, मनुके, शेवाळे टाकून खीर बनवतात आणि ते अतिउत्तम राहते कोजागिरी पौर्णिमेला. तुम्हाला एक गोष्टीचं लक्ष घ्यायचं आहे की जो घट आहे, कलश असले तो पवित्र पाण्याने भरावा, गंगाजलाने शुद्ध करावा, कुंकुम स्वस्तिक चिन्ह करावे. तर त्याचबरोबर गणपती व अन्य स्वागत देवतांना गण इंद्राय नमः आव्हान करा, दीपपुष्प अर्पण करा, श्री सुक्त स्तोत्र पाठ करा, लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्त विष्णू स्तोत्र किंवा इतर लक्ष्मी स्तोत्र जपा. तर नैवेद्य अर्पण करा. बघा, नैवेद्यामध्ये तुम्हाला खीर, मिठाई, फळ, पान अर्पण तुम्हाला इत्यादी करायचं आहे. दीप अगरबत्ती, दिवा फिरवावा, आरती वाचा, गायन करा. चंद्रप्रकाशात खीर ठेवावी. खीर चढवून चंद्रप्रकाशात खोलीत किंवा छताखाली ठेवा, जेणेकरून चंद्राचा प्रकाश त्या खिरीवर पडेल. रात्रभर जागरण, भजन कीर्तन, रात्री जागं राहा, भजन कीर्तन करा, भक्ती रमवा. उद्याच्या ब्रह्ममुहूर्तात प्रसाद वितरण, सकाळी ब्रह्ममुहूर्तात खीर देवीला अर्पण करा, मग कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटा. काही लोक ही विधी प्रमाणाने बदलतात, पारंपरिक पद्धतीने करावेत असे सुद्धा म्हणतात, पण श्रद्धेने आणि निष्ठेने केली तर पूजेचं खूप फलदायी ठरते. तर त्याचबरोबर बघा, कोजागिरी पौर्णिमाच.
तर कोजागिरी पौर्णिमाला या 3 वस्तू चुकूनही कोणालाच देऊ नका. तर 99% लोकांना माहिती नाही. तर या 3 वस्तू बघा. तर पहिली वस्तू म्हणजे पैसे. या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका. लक्ष्मी माता घरात येऊन थांबते, पण आपणच तिला दुसऱ्याच्या घरी पाठवतो. या दिवशी दिलेले पैसे कधीही परत येत नाहीत असं सुद्धा मानलं जातं. परिणाम कर्ज वाढतं, दारिद्र्य येतं, खूप वाईट परिणाम होतात, कर्ज वाढत जातं. तर तुम्हाला या दिवशी चुकूनही कोणाला पैसे, धन द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे धान्य, तांदूळ, गहू हे सुद्धा आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचं नाही. तर अन्न हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. कोजागिरी पौर्णिमेला धान्य जर दिलं तर लक्ष्मी घर सोडते, त्या घरात तुटवता, भांडण आणि मानसिक अर्थ येते. म्हणून या दिवशी धान्य कोणालाही देऊ नका. तर तिसरी वस्तू म्हणजेच की बघा, तेल, तुपाचा दिवा. आपल्याला तेलसुद्धा द्यायचं नाही आहे आणि तुपाचा दिवासुद्धा द्यायचा नाही. दिवा म्हणजे प्रकाश, लक्ष्मीचा वास. जर हा दिवा दुसऱ्याला दिला तर लक्ष्मी घर सोडून जाते, अंधार, अशांती आणि अलक्ष्मी घरात पसरते. त्यामुळे दिवा, तेल किंवा तुपाचं काहीही देऊ नका. तर याचे परिणाम खूप वाईट होतात. पैशाचे नुकसान, घरात दारिद्र्य, कर्ज वाढतात, भांडण, मानसिक तणाव, लक्ष्मी सोडून जाते, अलक्ष्मी प्रवास करते. तर त्याचबरोबर काही नियमसुद्धा पाळायचे आहेत. तर आपल्याला कोजागिरी पौर्णिमेत आपल्याला चुकूनही काळे कपडे घालायचे नाही आहेत. आपण जर काळे कपडे घातले तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला जे आपल्याला देवीला रंग चालतात, आपण जे काही 9 दिवसामध्ये कपडे परिधान केले आपल्याला तेच कोजागिरी पौर्णिमेमध्ये घालायचे आहे. तर चुकूनही आपल्याला काळा कपडे घालायचे नाही. त्याचबरोबर आपल्या घरासमोर कुत्रा असो, मांजर असो, आपल्या घरासमोर एखादी स्त्री आली तर आपल्याला तिला मान सन्मानाने तिला पाठवायचं आहे. तिला नैवेद्य, तिला जेवण वगैरे तिला द्यायचं आहे. कुत्रा असो, मांजर असो, आपल्याला त्यालासुद्धा घास चारायचा आहे. तर त्याचबरोबर बघा, तर रात्री उपाय आपल्याला एकसुद्धा करायचा आहे. रात्री दूध उकळा, चंद्राला अर्पण करा आणि नंतर कुटुंबासोबत प्या. लक्ष्मी मातेचं पूजन करा, कमळाचं फूल, अगरबत्ती, सागर द्या. घरात दिवा लावून ठेवा, पण तो कोणालाही देऊ नका. सर्वात महत्त्वाचं, लक्ष्मीला बोलवून आणण्यासाठी घर स्वच्छ ठेवा. तर यामुळे पैसा देऊ नका, धान्य देऊ नका, दिवा, तेल देऊ नका आणि हा उपाय केला तर लक्ष्मी कायम घरात राहील.
कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला ह्या वस्तू चुकूनही तुम्ही कोणालाच देऊ नका आणि काही गोष्टीचं नियमाचं पालनसुद्धा करा. तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नक्की नांदेल आणि कधीही तुमच्या घरातून, तुमच्या दारातून कधीही तुमची साथ सोडणार नाही आणि तुमच्या घरामध्ये दारिद्र्य कधीही येणार नाही. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वांना धन्यवाद.